गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत, बरे आहेत का? तर माझ्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत करते मी. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर गहू खुरपायचा काल तुम्ही माझा व्हिडिओ बघितलाच होता. काल पहिलाच दिवस होता गहू खुरपायला आलेलो आम्ही. आणि किती चार जणीच होतं, त्याच्यामुळे भरपूर गहू आहे. निम्मा झाला आहे काल आणि आज बहुतेक होईन, पण आणखीन कोण रानात आलं नाही, कारण गहू आमचा लेट पेरला आहे, त्याच्यामुळं जरा लहान आहे, म्हणजे छोटा छोटा आहे. त्याला खत आणि पाणी दिलं तर मग वाढन खुरपणी केली की. आता खुरपणी केली की खत टाकायला चालू करायचं आहे. तर बघू शकता का रानात कोणच नाही. कोणच नाही आणखीन आलं, मीच आले, कारण मला वाटलं गेलेत रानात म्हणून मी उरकलं न आले. जुन्याच पात आहेत ह्या. मला वाटलं सगळे गेलेत म्हणून मी आले घरी, म्हणजे घरी दिसले नाही कोण, तर आणखीन कोण आलं नाही. बघू, ज्याचं काम जसं उरकन तसं येतात. पण काल पण मी सुनांमध्ये पहिल्यांदाच आले होते, म्हणजे सगळ्याच्या अगोदरच. आणि आज पण मी सगळ्याच्या अगोदरच आले. आज तर काय सासूबाई पण नाही तर आणि कोणीच नाही. तर तिकडून दिसतात बरं का, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या आत्या आलेल्या. कसं आहे इकडं गहू खूप लांब आहे, त्याच्यामुळे भीती वाटते असं रानात येऊन बसायला. इकडल्या साईडला ऊस आहे. एकटीच येऊन बसायचं म्हणल्यावर घाबरल्यासारखं होतं, म्हणून कोणतरी सोबत असल्यावर बरं वाटतं. तर आलेल्या दिसतात आत्या, येते ना आता, मग दोघीजणी होतोय. शिळ्या पातांवरतीच बसलोय, जे काल लावायला म्हणजे 5 वाजता आम्ही जी सारा घेतला होता ना, तर तो पूर्ण नव्हता झाला, मग त्याच्यातच बसले मी आत्ता पण येऊन. तर आले तर आत्या, मग करा व्हिडिओ कंटिन्यू. पूनम परत शिवानी आत्या, पूनम आणि आत्या बसलेत येऊन, त्या दोघी आल्या होत्या. आणि नंतर ना मग बाकीच्या आल्या. हे बघा, पूनम म्हणती व्हिडिओ काढले, ते हसते मी व्हिडिओ काढते म्हणून. इकडं बाबा मांडी घालून कसं काय माझी मधवी जाऊ खुरपती, पाठीमागं आत्या येतं. आणि ही पूनम म्हणजे माझी बारकी जाऊ सगळ्यात. तर मग नंतर पाण्याची म्हणजे पाणी प्यायला सुट्टी केली होती, तर आत्या पाणी आणायला चालल्यात. <laughs> आम्ही बसलो तिघीजणी इथं. त्या खेळतात काय, एक बसले मांडी घालून, एक काय खुरप्याने दगडं फोडते. आत्या चालल्या तिकडं पाणी आणायला, कारण तिकडं पाण्याची बाटली ठेवली होती. घरापासून खूप लांब आहे आम्ही. जेवणाची सुट्टी झाली, मग सगळे आलो घरी. तर जेवायला जरा उशिराच आलो होतो, 2:30 वाजल्या होत्या. तर इथं बघितलं तर मामा पाणी म्हणजे मकाला पाणी सोडलं होतं, तर दारे देता देता मामा लसणाची खुरपणी करतात. जेवण वगैरे करून आलो. तर मी जरा लेटच आले, ह्या चौघीजणी अगोदर आल्या होत्या सकाळी, मी लवकर आलते. तर नंतर मग मला उशीर झाला. 3च्या सुट्टीला मी 3:30 वाजता आले, ह्या 3 वाजता आल्यात. दादाचा होता पेपर, दादा आला. त्याच्या मागं ते दिसतात का का ब्लॅक शर्टवाले माझे दीर पण आलेत.
जरा त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला होता म्हणून ते वॉकर घेऊन आलेत. आणि त्याची माव त्याला चॉकलेट मागते, त्याने तो रागाला जातोय. चॉकलेट मागते तर ती म्हणते मला चॉकलेट दे बघ काका पण आले तर काका मला चॉकलेट देतात आणि तू देत नाही. तर त्याचा आज स्कॉलरशिपचा पेपर होता, येऊन मोबाईल बघत बसलाय. सुट्टीच्या टायमिंगलाच आला होता, कारण त्याला मी जिकडं असेल तिकडं ते बघायला येतोच.
जीप काढू काढू करतो. होय.
तर आत्ता वाजलेत 5:30, सुट्टीचं टायमिंग झालं आहे.
काढू काढू दे ना एक चॉकलेट.
तर तो आला होता, मम्मी चल घरी भूक लागली म्हणून. आता सुट्टी झाली तर सगळे दिवस बघा कुठं गेलाय, 6 वाजलेत रानातच. तर आम्ही चाललोय सगळे घरी, दादा पण आला, बाकीचे गवत घेत आहेत. आजच्या पुरतं एवढंच, बाय, भेटूया नेक्स्ट.